Hey guys, welcome to my blog channel. आज आपण जाणार आहोत गिमवण्यात. गिमवण्यात का जाणार आहोत ते थंबनेल बघून तुम्ही आलाच असाल. आणि इतके गणपती म्हणजे साच्यानेच बनवतात, पण मातीचे. तर ते पाहायला जाणार आहोत. मातीपासनं गणपती एक नंबर बनवतो असं म्हणतो मित्र, तर बघायला जाऊया आपण. आणि मला पण बघायचेच होते, कारण आपण ते दुसरे गणपती घेतो ते पाण्यात विरघळत नाहीत आणि हे मातीचे असल्यामुळे लगेच विरघळतात. त्यामुळे तुम्ही ऑर्डर करू शकता. मी एक शॉर्ट्स बनवली आहे, तिथं जाऊन त्याचा नंबर आणि पत्ता आहे, लगेच फोन लावा आणि ऑर्डर करा. आणि इतके सुरेख गणपती बनवलेत ना, ते मी दाखवणार आहे, कारण मला मित्राने व्हिडिओ कॉलवर दाखवलेला गणपती कसे गेलेले आहेत ते मला आणि हाताने म्हणजे स्वतः डिझाईन करतो तो, ते पाहणार आहोत आपण. तर पाहूया लवकर, जास्त बोलत बसत नाही मी, डायरेक्ट म्हणजे त्यांचं कला केंद्र आहे तिथेच जाऊया. तर गाईज, गणपती पाहायला आलेलो आहोत आणि आपला फेवरेट गणपती म्हणजे दगडूशेठ. लालबागचा राजा पण आहे, गवर पण आहे आणि खूप गणपती आहे तिथे पाहू शकता. आणि गणपती पाहायला हे सर्व साच्यातून आणि हाताने डिझाईन केलेली आहे. खूप एवढं सुंदर गणपती आहे केलं नाहीत ना खरंच. आणि तो दादा बाहेर गेलेला आहे, पाहूया तो आल्यावर तुम्हाला गणपती कसे डिझाईन करतो ते दाखवीन. आणि इतकं सुंदर पाहू शकता, किती भारी डिझाईन मारला नाही आणि इतके सुंदर गणपती दिसत आहेत. माझं मन एकदम प्रसन्न झालं. आणि एवढे बघा ना किती कला असते माणसांकडे. आणि हे एवढं पण नाही, ते दोघं जण आहेत फक्त, ते दाखवीन मी पुढे. आणि गणपती पाहू शकता, एक नंबर गणपती आहे. आणि एवढे आत्ता साधारण गणपती तयार करून झालेले आहेत. अजून कलर काम आहे ते पण मी तुम्हाला दाखवीन, त्यांनी सांगितलं नाही आहे. खूप खूप गणपती मस्त तयार केलं नाहीत, पाहू शकता डिझाईन. दगडूशेठला पण डिझाईन भारी. आणि हे साचे आहेत, ह्या साच्यातून गणपती तयार करतात. मी दाखवीन साच्यातून गणपती कसा तयार करतात तो. आणि हा मित्र आहे आपल्या, दोघंही मित्रच आहेत आणि साच्यात माती भरतायत ते पहा तुम्ही. आणि हा गणपती तयार करत आहे, पण तो बाहेर गेलेला आहे. तर आपण या साच्यातून गणपती कसा तयार करतात ते पाहू. पण गणपती बघा ना किती भारी एवढे डिझाईन आहेत. ही हाताची डिझाईन आहे आणि हे साचे आहेत गणपतीचे, वेगवेगळ्या प्रकारचे साचे आहेत. आणि खूप मेहनत आहे गाईज, खूप एकदम खूप मेहनत आहे. आणि पाहू शकता माती कशी भरतात ते पहा. खूप म्हणजे इतकी मेहनत घ्यायला लागते ना गणपती तयार करायला खूप. आपण बघतो ना गणपती किती सुंदर दिसतंय, ते कलाकार आहेत हे खूप म्हणजे इतके सुंदर सुंदर मूर्त्या तयार केल्या नाही. आपला कॉलेजचा मित्रच आहे. आणि गणपती पाहू शकता, हा म्हणजे ह्याला तयार करतायत गणपतीला. आणि साचेत खूप म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची नावं पण आहेत साच्यावर, ते पाहू शकता. खूप दगडूशेठ फेटेवाला असं लिहून ठेवलेलं आहे तिथे. खूप म्हणजे पाहतोय ना मी इथे बसून, खूप मेहनत घेतात पोरं. आणि हे बघा, 1 फुटेचा फेटावाला गणपती आहे वाटतं हा तयार करायचा. आणि अजून तुम्हाला आहे ना मी खूप गणपती दाखवीन, एक नंबर तयार केला नाही. आणि म्हणजे कलर करताना येऊ आपण अजून, म्हणजे खूप मजा येईल गणपती पाहायला आणि व्हिडिओ पण खूप मस्त वाटेल. खूप खूप गणपती तयार कसे करतात त्यांचे साचे पाहू शकता. आणि एवढे मोठे मोठे साचे आहेत असं वाटतंय गणपती हे आहेत नाही, गणपती तयार करून ठेवलेले आहेत म्हणजे बांधून पडू नये म्हणून. आणि बघूया आपण काय काय आपल्याला इथे बघायला भेटतं ते. आणि गणपती तयार करणारा हा मुलगा आहे, म्हणजे आपल्याच वयाचा आहे, कला खूप आहे त्याच्याकडे सुंदर. आणि गणपती पाहतोय ना मी, कसले एक नंबर केलं नाहीत, म्हणजे डिझाईन बघू शकता, पुरा हाताने पुरी डिझाईन मारतोय तो, इतकी सुंदर. मला खूप गणपती आवडले त्याच्या हातातले, पाहू शकता. खूप मजा येते म्हणजे गणपती पाहायला. आणि तुम्हाला पण असं पाहायचं असेल तर मला सांगा, आपण जाऊया तिथे, कारण गणपती तयार करताना पाहण्याची मजाच वेगळी असते, तुम्हाला माहितीच आहे. तर गाईज हे बघा गणपती साच्यातून कसा बाहेर काढतात ते, एक नंबर. म्हणजे तुम्ही पाहू शकता कसं ओपन करतायत ते बघा. गणपती बाप्पा कसं तयार होतंय ते आपल्याला आज पाहायला भेटणार आहे माझ्या साह्यातून तुम्हाला. कारण गणपती तयार होताना कोण जास्त करून कोणाला बघितलं नसेल, कारण मी पहिल्यांदाच बघतोय गणपती हे कसं साच्यातून बाहेर काढतायत ते. आणि खूप मजा येते. लहान मुलांना आपल्या म्हणजे आपल्यापेक्षा लहान व खूप लहान मुलांना माहिती नसेल हे कसं साच्यातून गणपती तयार होतं ते, ते माझ्या व्हिडिओतून तुम्हाला पाहायला भेटणार आहे. तर तुमच्या लहान मुलांना व कोणाला माहिती नाही त्यांना तुम्ही दाखवू शकता गणपती कसा साच्यातून बाहेर येते ते पाहायला, म्हणजे गणपती तयार कसा होतं ते पाहायला. तसंच पाहू शकता गणपती सुंदर आहे. हा पण सिंहासनावरचा गणपती आहे, खूप भारी दिसतंय, एक नंबर. साच्यातून बाहेर काढण्या ही साच्यातून माती भरणे आणि साच्यातून गणपती बाहेर काढणे हीच खरी मोठी कला आहे. आणि खूप म्हणजे पाहू शकता गणपती पाहू शकता आधी, एक नंबर खरंच.
एक नंबर खरंच यार, एक नंबर दिसतं गणपती. आता हा पण तयार होईल आणि कलर मारला जाईल, कसलं दिसणार आहे तोवर हा पण गणपती तयार होतोय. खूप मी विचारला तर खूप टाईम जाणार आहे गणपती म्हणजे हात बीत लावायला त्याला. आणि हा बघा ते आपण साचे पॅक करून आपल्याला वाटलं गणपती आहे की काय, पण गणपती तयार झाल्यावर तो पॅक करून ठेवतात. तसंच होऊ शकतं जरासा म्हणजे पुरा लक्ष त्याच्यात ठेवायलाच लागणार आहे, कुठे काय कमी आहे, कुठे म्हणजे ते म्हणजे खड्डे असतात बारीक बारीक, ते दौडायला खूप लक्ष देऊन आणि खूप टाईम द्यायला लागतो एका एका मूर्तीला. मित्र पण आला आहे माझ्यासोबत आणि आम्ही कधीपासून आहोत, खूप म्हणजे आम्हाला खूप टाईम झाला गणपती आम्ही बघतोय. आम्हाला इथून उठूसा पण वाटत नव्हता गणपती, चला आता जाऊया घरात असं वाटतच नाही आहे. गणपतीकडे पाहत म्हणजे ही कला पाहत बसावी अशी वाटते आम्हाला. खूप मजा येते, खूप म्हणजे एन्जॉय करतोय आम्ही खूप. म्हणजे यार गणपती असं तयार होताना पाहायला खूप आनंद होतो, तुम्हाला पण होईल.
गाईस तुम्ही पाहिलंच असाल गणपती किती सुंदर बनवले आहेत ते. आणि पोरगा हा आपल्याच वयाचा आहे आणि खूप मेहनत घेतोय त्यासाठी एक. आणि मी इतकं खूप म्हणजे त्याची मेहनत इतकी मेहनत आहे ना, खरंच मी तिथं बसून पाहत होतो ना, खूप मेहनत असते बाबा. मी फक्त गणपती आपण आता हे गणपती आणतो ते जे तयार करून आलेले असतात आणि आत्ता आपण साच्यातून काढताना गणपती बघितलेले आहेत, कसले एक नंबर. आणि साचे पण पाहिलेच असाल तुम्ही, खूप मेहनत आहे आणि त्याला सॅल्यूट खरंच. मी बघत होतो ना माझ्या म्हणजे त्या कसं काय बोलायचं ना तेच कळत नाही. खूप मेहनत आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करा. मिळूया पुढच्या ब्लॉगला, तोवर bye bye. Subscribe to my channel.